कामांची सुरुवात होते श्री गणेशापासून, टिंबटिंबचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, टिंबटिंबचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. गोकुळाच्या कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, टिंबटिंबरावांचं नाव घेऊन निघाले मी सासरी. वर्षा ऋतूत वरुणराजाने केली बरसात, टिंबटिंबचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. तसेच चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, टिंबटिंबचे नाव घ्यायला उखाणा कशाला तरी हवा. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, टिंबटिंबच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. परातीत परात चांदीची परात, लेक आणली मी टिंबटिंबच्या घरात. मोह नसावा पैशांचा, गर्व नसावा रूपाचा, बरोबर संसार करीन सुखाचा. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, टिंबटिंबाचं नाव घेते देवापुढे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.